नमस्कार, AC News मध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण आंबे चिंचोली येथे नागरिकांचं नक्की म्हणणं काय आहे, नक्की आंबे चिंचोलीचा किंवा तालुक्याचा विकास झालाय का हे पाहण्यासाठी आपण आज आंबे चिंचोली येथे आलो आहेत. माझ्यासोबत या ठिकाणचे काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय नाव आपलं?
सर नमस्कार, माझं नाव निहाल मुजावर आहे.
हम्म.
अं, मी एक विद्यार्थी आहे इंजिनिअरिंगचा आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करतो सध्या.
बर.
सध्या देशामध्ये अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हम्म.
लोकशाही विरुद्ध हुकुमशाही असा हा संघर्ष आहे, केवळ निवडणूक नाहीये.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट काय आहे की नागरिकांच्या मूलभूत समस्या आणि मूलभूत प्रश्नांवर यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे सात दहा वर्षामध्ये.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट काय आहे की इथं अं, अं, म्हणजे नागरिकांचे जे मूलभूत प्रश्न आहेत हेच विचारात न घेता धर्माचा मुलामा देऊन देशामध्ये एकदम अराजकता माजवलेली आहे.
काय वाटतंय Solapur चं राजकारण कसं आहे सध्या?
Solapur चं राजकारणामध्ये असं आहे की इथं बहुजन समाजाचं प्राबल्य जास्त असल्यामुळे बहुजन समाजाचाच कोणतरी निवडून यायला पाहिजे.
हम्म.
कारण हा संघर्ष सध्या बघितला तर जाती जातीमध्ये विभागलेला समाज आणि ह्याचं जर लक्षात घेतलं तर बहुजन समाजाचं प्राबल्य इथं जास्त आहे.
हम्म.
त्या संदर्भात माझं तर म्हणणं आहे की बहुजन समाजाचाच उमेदवार निवडून आला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय?
आता आमचे सहकारी मित्र यांनी जे काय विचार मांडले ते एकदम शंभर टक्के खरं आहेत.
हम्म. हम्म.
हां.
काय वाटतंय Solapur चा विकास झालाय का?
नाही, Solapur चा विकास नाही तसं तर म्हणजे काय की जे जे मागचे जे उमेदवार होते Solapur चे ते फक्त ज्यावेळेस ते निवडणुकीला उभा राहिले त्यावेळेस त्यांचा ते जात जात प्रमाणपत्राचा काहीतरी घोळ होता.
हम्म. हम्म.
आणि विकासाचा तर काही विषयच नाहीये, कारण गावागाव पण यायला पाहिजे, सभा घ्यायला पाहिजे, नागरिकांचे प्रश्न जाणून घ्यायला पाहिजे, समस्या जाणून घ्यायला पाहिजे.
हम्म.
ह्याचं काहीच झालं नाही. म्हणजे
मग यंदा मग कोण वाटतंय उमेदवार कोण असावा?
नाही, उमेदवार आता ते ठरवणार, आपण उमेदवार ठरवणार नाही.
तुम्ही कुठल्या पक्षाला मानताय?
नाही, पक्षाचं नाहीये. जो सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवेल, जो सर्वसामान्यांचे मूलभूत गरजा याचा याचा विचार करेल त्या माणसाला किंवा त्या उमेदवाराला आमचा पाठिंबा असेल.
हम्म. सर्वसामान्यांच्या हक्काचा माणूस पाहिजे तुम्हाला.
हा, असं आहे. आणि एक आहे की सामाजिक क्रांती, जातीवाद करणारा नको आहे, अं, जात जातीमध्ये तेढ वगैरे निर्माण करणारा माणूस नको आहे, जातीवाद नको आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि दुसरी गोष्ट आहे की विशिष्ट समाजाचं ध्येय ध्यानात ठेवून विशिष्ट समाजासाठी काम करणारा माणूस नको आहे.
हम्म. तुम्हाला काय वाटतंय?
काय त्यांनी सांगितलं की आता
काय आपल्या कोण आमदार कोण आहे तुमच्या भागातला?
आमच्या भागात आवताडे, समाधान आवताडे,
मंगळवेढा मतदारसंघामध्ये अं, आंबे चिंचोली गाव आहे.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये सम इकडं नाही ते भटांचं.
बरं, तुमचं कुठलं गाव? भटांच्या.
हम्म.
काय झालाय विकास मंगळवेढ्याचा?
झालंय, रस्त्याची कामं झाली आवताडे.
कोणी केलाय? कोणी केलाय? आवताडेने केलाय.
हा, रस्त्याची कामं केली, नड्या अडचणी गोरगरिबाच्या सोडवण्याचं काम ते करते.
हम्म. हम्म. आता खासदारकीला कसं आहे?
खासदार केला तर त्यांचा प्रश्न आहे, आपण कसं सांगणार आहोत?
म्हणजे तुमचं मतदान कोणाला आहे?
आता ज्यानं कामं केली त्याच्या मागे आपल्याला जावं लागेल.
बर.
नाही कामं करणाऱ्या मागे जाऊन चालतंय का?
आता विद्यमान खासदार होते महाराज, त्यांनी काय कामं केली का?
ती ओळखीचं सुद्धा नाही आमच्या.
बर.
नाही, ओळखीचं नाही आणि कोणाला गाव दौऱ्यात भेट सुद्धा देत नाहीत ना.
हा. बर. मग तुम्ही भाजपला मतदान केलं का खासदारांना करणार मग?
आम्ही भाजपला केलं अगोदरच, पण आता या आमदारानं काम चांगलं केलं म्हणून आम्ही खुशीत आहे बरोबर सगळे.
हा. बर. आणि खासदारकीसाठी म्हणजे आमदारकीसाठी आवताडे साहेब ठीक, मग खासदारकीसाठी कोण पाहिजे?
गोरगरिबाच्या अडचणी त्यांनी सोडवल्या. आता त्यांच्या मनावर नाही ती प्रश्न, कोण ठरवायचं कोण नाही.
आवताडे साहेब जे सांगतील.
काम करणारा माणूस असावा.
बर.
हम्म.
आवताडे साहेब सांगतील त्याला मतदान करणार तुम्ही.
हा,
तुम्ही सर्वजण आवताडे साहेबांच्या पाठीमागे आहात.
आवताडे साहेबांच्या पाठीमागे.
काय नाव आपलं?
प्रशांत वाघमारे.
काय करताय?
काय शिक्षण झालंय, प्रायव्हेट जॉब
बर बर. मतदानाचा अधिकार?
आहे.
हा, कोणाला मतदान करणार मग?
हे Prakash Ambedkar, vanchit bhujan aaghadi.
जे सांगतील त्यांना मतदान.
हा, त्यांनी जर काँग्रेसने युती झाली महा महाविकास आघाडी तर ते जे काही उमेदवार देतील त्याला शंभर टक्के मतदान, नसेल तर मग vanchit पर्याय नाही.
हा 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 हा.
हम्म.
गेल्या पंचवार्षिकला राव तुम्ही बाळासाहेबांना लय कमी मतदान पाडले.
आमचे गावात फुल होतं मतदान, म्हणजे आमच्या जेवढा प- प्रचार झाला काही समाजाला नाकारल्यामुळं फरक पडला.
हा
मग Solapur जिल्ह्यात चांगलं होतं मतदान.
हा. मग काय अपेक्षा काय आता आघाडीसोबत जायचं म्हणतात आंबेडकर साहेब काय?
हम्म, जे का आंबेडकर साहेब जे काय निर्णय घेतील त्याला आमच्या समाजात पूर्ण पाठिंबा राहील.
हा. बर. गाव कुठलं आहे आपलं?
आंबे चिंचोली.
काय विकास गावचा?
विकास गावचा काय असं म्हणावं म्हणावं असं नाही.
आमदार
आमदार आमचे यशवंत माने, अं, मोहोळ.
मोहोळ मतदारसंघाला अटॅच केलं गाव आहे, यशवंत माने आमदार आहेत.
हा, हम्म. सतरा गाव.
हो. मग काय गावचा विकास आमदार साहेबांनी केला का नाही काय?
हे केलाय असं म्हणावं असं नाही आम्हाला केलाय.
बरं. मग लोकसभेत कसं नियोजन आहे?
आम्ही काय vanchitची माणसं आहे.
बर.
vanchitला Prakash Ambedkar जिकडे त्यांनी आम्हाला सांगितलं तिकडे आम्ही मतदान करणार.
हा.
एवढंच आमचं, दुसरं काय नाही.
काय अपेक्षा काय वाटतंय, उमेदवार कसा असावा?
उमेदवार सगळ्यांना मिळून मिसळून घेणारा, गोरगरिबाच्या अडचणी बघणारा पाहिजे.
हम्म.
खासदार झालेला ते आम्हाला माहित सुद्धा नाही खासदार कसला आहे, बघितलं पण नाही.
हा. काय खासदार निधीवर गावात आलाय का?
आलाय पण ते काय उपयोगाचंच नाही ना आमच्यासाठी काय. हा,
आमदार निधी काय?
आमदार निधी हाय बरोबर हाय, पण खासदारच माहित नाही.
म्हणजे आमदारचं काम चांगलं आहे. गाठ भेट आमदाराची गाठ भेट काय?
असते राऊंड असते त्यांचा एखादा.
बर. मग आमदारकीला कोण पाहिजे आता?
आमदार केलं पण आम्ही vanchitला सहकार्य करणार.
बर. म्हणजे यशवंत मानेने काम केलंय परंतु सरकार हे vanchitलाच राहील. काय वाटतंय, कसं आहे Solapurचं राजकारण सध्या?
Solapurचं राजकारण काय आहे? जे तुम्हाला दिसतंय तेच आहे.
म्हणजे कसं आहे तरी?
काय ह्या खासदाराच्या काय याच्याकडनं भरपूर अपेक्षा होत्या लोकांच्या, पण ह्याने कधी जनतेत आला पण नाही, याला कुठल्याही जनता ओळखत पण नाही, आतापर्यंत त्याला कधी कोणी बघितला पण नाही.
बर. हा.
त्याचे ठराविक काय ठरलेले गाव आहेत त्या चार गावात जाणं, प्रचार करणं, तिथून निघून जाणं, हे त्या सध्या चालू खासदाराचं काम.
हम्म.
तर आमच्या जिल्ह्याला खासदार असा पाहिजे जेणेकरून त्याने तळागाळापर्यंत पोहोचून लोकांच्या अडचणी बघून त्यांनी प्रत्येकी गावी जेवढा होता होईल तेवढा सगळ्या समान समान निधी वाटप करावा.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्या ह्या खासदाराचा आतापर्यंत आमच्या गावाला निधीच नाही.
हम्म.
आमच्या आमचं एकतर गाव पंढरपूर तालुक्याच्या लास्टच्या शेवटच्या पॉईंटवरती आहे, टोकाला.
हम्म.
आमच्या गावाकडे सदैव ह्या खासदाराचं दुर्लक्षच आहे.
हम्म.
जे काय आमदार झाले त्याचा एक सत्तर ते एक साठ टक्के पन्नास साठ टक्के निधी गावात आहे फक्त आमच्या.
हम्म.
तर आम्हाला एवढी अपेक्षा आहे की यावेळेस vanchit bhujan aaghadiचे जे कोण उमेदवार असतील आमची पूर्ण ताकदीशी आम्ही त्यांच्या मागे उभा असेल.
हम्म. आता सुशील कुमार शिंदेचं काम कसं आहे?
त्यांचं आमच्यापर्यंत कधी नाहीच काम.
आता त्यांची मुलगी उभारली की रिंगणात.
उभारले पण आता त्यांचं कामच कधी दिसलं नाही तर आम्ही कसे त्यांना मदत करणार?
हम्म. त्यामुळे फक्त vanchitला सहकार्य.
vanchitला सहकार्य, सुशिक्षित उमेदवार द्यायचा आहे आम्हाला.
हा, vanchitचा सुशिक्षित उमेदवार द्यायचा आहे.
होय,
काय वाटतं उमेदवार कसा असावा?
उमेदवार म्हटलं मी सांगितले तुम्हाला, उमेदवार हा तळागाळापर्यंत पोहोचून लोकांच्या अडचणी बघणारा असावा.
हम्म.
न पोहोचता आलं तर कमीत कमी त्याचं लक्ष तर जिल्ह्यावर असावं.
हम्म.
जिल्ह्यात काय चाललंय किंवा खेडेपाड्यात जास्त त्यांनी लक्ष द्यावं.
हम्म.
एका सिटीपुरती शहरापुरतं जर उभा राहिलं तर ह्यात काय उपयोग नाही.
हम्म.
उमेदवार जरी त्याला नाही पोहोचता आलं तर त्याचं लक्ष कमीत कमी खेड्यापाड्याकडे वळावं.
हम्म.
खेड्यापाड्यात भरपूर अडचणी आहेत आणि त्या सोडवण्यासाठी म्हणावं अशी आम्हाला सरकारकडनं अपेक्षा किंवा मदत मिळत नाही.
हम्म. एकूण गावचं मतदान किती आहे?
मतदान दोन हजाराच्या आसपास आहे.
यापैकी vanchitला किती पडेल?
vanchitला तरी चांगलं पाचशे सहाशे
म्हणजे तीस टक्के मतदान आहे.
तीस तीस चाळीस टक्के पडणार vanchitला.
काय वाटतंय अजून काय दुसरी अपेक्षा काय?
नाही, अपेक्षा काय नाही की म्हणजे सर्व नागरिकांनी जे सांगितलं की मूलभूत समस्या शिक्षण, आरोग्य, रोजगार हे हे कोण हे मुद्दे ह्या मुद्द्यावर जो कोण काम करेल त्यालाच निवडून द्यावा द्यावा.
हम्म. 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 हम्म.
आणि संपूर्ण क्रांती हे स्वप्न आहे ना जयप्रकाश नारायण नारायण यांचं, ते कुठतरी दिसायला पाहिजे.
हम्म.
नाहीतर श्रीमंत अति श्रीमंत, गरीब एकदम कंगाल, ही परिस्थिती नको आहे.
हम्म. हम्म.
आणि आतापर्यंत कसं आहे की राजकीय पक्षांना, राजकीय नेत्यांना सर्वसामान्यांशी काही घेणं देणं नाही, हे फुटाफुटीच्या राजकारणावर वेळोवेळी समोर आलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे इकडे इकडे जातो सेक्युलर सेक्युलर होतो, तिकडे जातो जातीवादी होतो, हे हे प्रकार थांबायला पाहिजे कुठतरी.
हम्म. हम्म.
विचारसरणीच काही घेणं देणंच नाही.
हम्म.
बॅकग्राऊंड काय आपला, आपण कोणत्या पार्श्वभूमीमधून आलो याच्याशी काही काही मात्र संबंध नाही.
हम्म. हम्म.
सत्तेसाठी आणि काहीतरी ससेमिरा मागे लागला ईडीचा, सीबीआयचा, एनआयएचा, म्हणून खाल खाली मुंडी घालून कोणातरी फॉलो करणे ब्लाइंडली कोणाला तरी अंधपणे, हे साफ चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
आणि हे येत्या काळात हे राजकारण असं थांबलं पाहिजे.
हम्म.
विचारसरणीच्या आधारे हे राजकारण झालं पाहिजे.
म्हणजे चांगला मुद्दा मांडला की विचारसरणीच्या आधारावर ते राजकारण झालं पाहिजे. आज आपण आंबे चिंचोली येथे आहोत, बघूयात पुढे काय होतंय ते.